नमस्कार. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. तर बऱ्याचशा लोकांना उत्सुकता असते का नेमकं काल काय घडलं, कोणी अधिकारी आलते का, काय मागण्या मान्य झाल्या का? तर काल सर्वात आनंदाची बातमी म्हणजे आपल्या गावातील सोपान सुराशे आणि ग्रामसेवक या दोघांनी या ठिकाणी भेट दिली आणि सोपाननी मला सांगितलं, दाजी आमच्या ग्रामपंचायतच्या संबंधित काय समस्या आहे सांगा. तर मी दोन समस्या ग्रामपंचायतच्या समस्या म्हणजे ग्रामपंचायतच्या अंडर होतं. तर तो दुसरी पहिली समस्या म्हणजे जी 2 नंबरला आहे बघा, ती आशाबाई झालटे, तर स्मशानभूमीपर्यंत जी गटार गेलेली आहे पाण्याची, त्याच्यावर लावू शकता तुम्ही. आशाबाई झालटे यांच्या घरापासून थोडं मागे घ्या, तर स्मशानभूमीपर्यंत जी काही गटार गेलेली आहे, तर आपल्याला सर्वांना कल्पना आहे. आणि हा 10 नंबरची मागणी आहे, उत्तम गमाजी झालटे, ही जी गल्ली आहे, तर ही गल्ली म्हणजे गल्ली म्हणायच्या लायकीची राहिलेली नाही, अशी झालेली आहे. तर त्या गल्लीचं काय करायचं किंवा ती गल्ली इतकी खराब का? आपल्या गावातील रस्ता बघा किती टाकाटक आहे. आणि हे जे काही गोरगरीब लोक आहे, आदिवासी लोक आहे, महार मांग चांभार, थोडासा जातीचा उल्लेख करतो, राग नका मानून देऊ, तर त्यांची गल्ली बघा ना किती उद्ध्वस्त करून टाकलेली आहे. अक्षरशः म्हणजे तिथं प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झालेले. तर हे दोन प्रश्न ग्रामपंचायतने सोडायचे ठरवलेले. तर कसे सोडायचे? तर या सोपांनी असं सांगितलं का बबन काळ्याचं घर तर उत्तम घमाजी झालटे यांच्या घरापर्यंत 9 लाख रुपये रोडसाठी मंजूर झालेले. मला खूप आनंद झाला, म्हणलो ठीक आहे. मग ते 9 लाख रुपये मंजूर झाल्याचं मला पत्रक द्या. आणि राहिला प्रश्न त्या गटारीचा, तर कोणची तरी एक गटार म्हणजे 2 नाल्या टाकलेल्या आहेत तिथं, म्हणजे एक पाईपलाईन आणि एक गटारीची लाईन. तर सोपान भाऊने असं सांगितलं का आम्ही पत्र लिहितो ग्रामपंचायतचं आणि ते ठेकेदाराला देतो आणि जलजीवन योजनेचे जे काही पाईप आहे ते त्यांना बदलायला लावतो. म्हणलं चांगली गोष्ट आहे. तर त्याच्यासाठी उद्या म्हणजे काल या दोन्ही मागण्या जवळजवळ पूर्ण झालेल्या आहे. आता बाकीच्या ज्या मागण्या आहेत तर त्यासाठी PWDचे अधिकारी आले होते, परंतु ते अधिकारी कोणते होते? ज्युनियर अधिकारी होते, म्हणजे खालचे अधिकारी होते. आपलं काम फार मोठं आहे, तर आपल्याला जो मोठा साहेब आहे, उपअभियंता ज्याला म्हणतात किंवा शाखा अभियंता बाकळ साहेब, बाकळ साहेब येवला तालुक्याचे बॉस आहे, सार्वजनिक बांधकाम विभाग नंबर 2चे. तर त्यांनी इथे येऊन सांगितलं पाहिजे. सांगितलं पाहिजे म्हणण्यापेक्षा आपली मागणीच अशी आहे का डायरेक्ट चौफुलीवर कामच सुरू झालं पाहिजे आज संध्याकाळ किंवा उद्यापर्यंत. जोपर्यंत काम सुरू होत नाही तोपर्यंत हे उपोषण चालू राहील. भले उपोषणामध्ये तब्येत बिघडू किंवा काही कमी जास्त होऊ, अटॅक येऊ, हा ठाम निर्णय आहे. आणि आता हा ठाम निर्णय BDO, तहसीलदार, प्रांत आणि बाकळ साहेब यांना आपण लेखी स्वरूपात कळवलेला आहे. म्हणून आजचा हा दुसरा दिवस आहे.
आणि हा व्हिडिओ काढण्याचा उद्देश म्हणजे ग्रामस्थांना कळलं पाहिजे का नेमकं काल काय घडलं. आज प्रत्येक ग्रामस्थ माझे बंधू भगिनी शेतामध्ये राबतात, चांगली गोष्ट आहे. त्यांना मी इथं बस असं अजिबात म्हणू शकत नाही. माझे जवळचे मित्र म्हणा किंवा नाथ्यानी जावई म्हणा, आपलं काय म्हणतात त्याला, विलास सीताराम आहेर यांचे चिरंजीव आहे, ते इथं स्वइच्छेने कालपासून थांबतात, मला सहकार्य करतात, पाणी आणून देतात. चांगली गोष्ट आहे. गप्पा गोष्टी होतात आमचे, आम्ही भजन कीर्तनसुद्धा या ठिकाणी म्हणतो. ग्रामस्थांना कळावा म्हणून हा मी व्हिडिओ काढलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं लोकांच्या समोर तडजोड झाली पाहिजे म्हणून मी संध्याकाळच्या वेळेस गटविकास अधिकारी पंचायत समितीचे आणि माननीय तहसीलदार आबा महाजन यांना स्वतःहून सांगितलेले आहे की तुम्ही येताना मातुलठाणला येताना एक तर सकाळी 8च्या आत येत जा, नाहीतर मग संध्याकाळी 6च्या नंतर. तर मी विनंती करतो पुन्हा गटविकास अधिकाऱ्यांना बी आणि आबा महाजन साहेबांना बी, चर्चा करायची असेल, तडजोड करायची असेल, काहीतरी मार्ग काढायचा असेल तर काढायचा असेल म्हणजे तो काढावा. आज मी संध्याकाळ किंवा उद्या संध्याकाळपर्यंतसुद्धा बोलू शकल, नंतर मग मला बोलणंसुद्धा अवघड होऊन जाईल. म्हणून मी विनंती करतो पुन्हा एकदा तहसीलदार साहेबांना. आणि शरद राऊळ नावाचा एक कार्यकर्ता आहे, तो हे सर्व कव्हर करून राहिला. भटक्या विमुक्त जातीचा एक संघटन आहे, त्या संघटनेचा ते अध्यक्ष आहे, ते लहानपणापासून माझे मित्र आहे शरद राऊळ. ते येवल्यामध्ये या दोन अधिकाऱ्यांना तडजोड करून, चर्चा करून ते घेऊन येण्याची शक्यता आहे. शरद राऊळ हे पण बोलले का मीडियावाल्यांना पण घेऊन येतो, तर मी मीडियावाल्यांना सुद्धा विनंती करतो तर त्यांनी सुद्धा काय चाललं हा कारभार गावामध्ये पारदर्शक सांगण्यासाठी या ठिकाणी यावा असं मी सर्व मीडियावाल्यांना, पत्रकार लोकांना, पेपरवाल्यांना विनंती करतो. कारण ही समस्या माझ्या गावची असं नाही बरं का, ही पूर्ण भारत देशाची समस्या आहे, गावागावची समस्या आहे. प्रत्येक गावामध्ये.